नमस्कार, इथिकल सक्सेस एज्युकेशन सिस्टम या यूट्यूब चॅनलमध्ये मी उमाकांत पांचाळ आपलं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत औरंगाबाद जिल्ह्यातील MIDC Waluj परिसरात. या ठिकाणी आकाई सोना, नारीप्रिया आणि सनेजच्या टॅबलेटचा खूप छान असा रिझल्ट आलेला आहे. आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया नेमकं काय रिझल्ट आला आणि कशासाठी रिझल्ट आला. आपल्यासोबत आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
नाव काय आपलं?
मीरा शेटे.
बरं, राहायला कुठं आहात आपण?
वाळूज MIDC, Chhatrapati Nagar, Bajaj Nagar.
बरं मॅडम, आकाई सोना, नारीप्रिया टॅबलेट ह्या आपल्याकडून कशा पोहोचल्या, कोणाच्या माध्यमातून पोहोचल्या?
उमाकांत पांचाळ.
बरं बरं. हे आकाई सोना, नारीप्रिया घेण्या अगोदर आपल्याला काही शारीरिक समस्या होते का?
हो, गर्भपिशवीवर सूज होते.
डॉक्टरांनी सांगितली होती?
हो, डॉक्टरनी सांगितली होती आणि मी दवाखान्यातले रिपोर्ट पण आहे माझ्याकडे, सोनोग्राफी वगैरे पण केली होती.
बरं.
पण डॉक्टरनी सांगितलं होतं की तुमच्या गर्भपिशवीवर सूज आलेली आहे, तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल.
बरं बरं. आणि हे आकाई सोना फक्त गर्भपिशवी सूज होती का अजून काही कुठल्या समस्या होत्या?
हो, मला मासिक पाळीचा पण त्रास होता.
बरं.
हो, पण आता तो पण त्रास कमी झाला.
बरं, अजून काय काय तक्रार होत्या तुमच्या?
हा, पोट दुखायचं, हातपायावर सूज यायची, कंबर दुखायचं, ऍसिडिटीचा त्रास होता.
बरं, मग हे आकाई सोना, नारीप्रिया टॅबलेट घेतल्याने तुम्हाला काय फरक जाणवला?
म्हणजे खूप सारा फरक जाणवला की म्हणजे आता मला बराचसा त्रास कमी झाला. पोटावरची सूज उतरली, बरं अंगावरची सूज उतरली, म्हणजे म्हणजे बराचसा त्रास मला कमी झाला. ऍसिडिटीचा त्रास कमी झाला, हातपाय दुखायचे, कंबर दुखायचे तेही बरं वाटायला, रात्रीची झोप पण येते.
बरं. बरं, साधारण किती दिवसापासून याचा वापर करता तुम्ही?
एक महिना झाला.
बरं, एका महिन्यामध्ये किती रिझल्ट जाणवला तुम्हाला, किती टक्के जाणवला?
75%.
75% रिझल्ट जाणवला. बरं बरं. हे घेऊन तुम्ही आता समाधानी आहात?
हो, खूप समाधानी.
बरं, आता तुम्हाला काय वाटते, लोकांनी पण वापरलं पाहिजे?
हो, वापरायलाच पाहिजे, म्हणजे याचा रिझल्ट आहेच.
बरं, रिझल्ट आहे. कारण मॅडम हे कुठलंही औषध नाही, फ्रूट सप्लिमेंट आहे आणि हे तुम्ही वापरलं, तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट जाणवला तर तुम्हाला वाटते आज मार्केटमध्ये भरपूर लोक काही ना काही समस्येनं परेशान आहेत. हे आपलं औषध कुठल्या समस्येसाठी काम करत नाही, पण ते समस्या होऊ नये म्हणून काम करते. पण त्याच्यामधून आज खूप छान असे रिझल्ट आहे, तुम्हाला रिझल्ट जाणवला, पण त्यासोबत अनेक लोकांना पण रिझल्ट जाणवला पाहिजे, तर त्यासाठी लोकांनी घेतलं पाहिजे असं तुम्हाला वाटते काही?
हो, घ्यायलाच पाहिजे, कारण याचा रिझल्ट आहे, 100% रिझल्ट.
बरं बरं, ठीक आहे. Thank you madam, धन्यवाद.
नमस्कार.